Mrityudoot. लेखक निरंजन घाटे. 1.
Mrityudoot. दार वाजले. सवयीनं त्यांच्या मनात दार वाजले असा विचार आला. पारंपरिक दारं केव्हाच नाहीशी झाली होती हाही विचार त्यांच्या मनात सवयीनंच आला आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की ते राहत होते त्या भागातल्या दगडा मातीच्या विटांना खरं तर पत्र्याची किंवा लाकडाची दारं होती आणि तेच दार वाजलं होतं. ते उठले. हातातला उद्योग बाजूस सारला आणि दार उघडायला ते पुढे झाले. दार उघडावं की उघडू नये असा विचारही त्यांच्या मनाला शिवला नव्हता. त्यामागं म्हणजे दार उघडण्याच्या त्यांच्या निश्चयामागं तर्कशुद्ध विचार होता. इथे या नरकवासात त्यांना शोधायला मृत्यूदूत आला तर त्यासाठी दार उघडणं भागच होतं. इतक्या कष्टानं त्यांचा पत्ता शोधत कुणी आलाच तर त्याला नष्ट करायचे मार्ग हाताशी असूनही ते वापरायचेच नाहीत असंही त्यांनी ठरवलं होतं. सरळ शरणागती पत्करायची आणि त्याला जीव घे असं सांगायचं. या निष्कर्षाप्रत ते आले याला कारणही तसंच होतं. ते ज्या प्रकारचं आयुष्य जगले होते त्या त्यांच्या जीवन पद्धतीत असं दिवा भीतासारखं जगणं कधीच बसलं नव्हतं आणि नसतंही. पण एका मोहाच्या क्षणी ते फसले आणि इथं यावं लागलं त्यांना. गेली काही वर्ष इथं काढल्यावर यापेक्षा मरण बरं असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले नसते तरच नवल. गेले काही दिवस तर तेव्हा आपलं चुकलंच असं त्यांना सारखं वाटू लागलं होतं. ते उठले, गुडघ्यांवर हात ठेवत उठले. या जागी राहिल्यामुळेच तर त्यांच्यावरती ही पाळी आली होती. हळूहळू चालत ते दारापाशी आले. त्यांनी दार उघडलं. मी आत येऊ का सर? अत्यंत अदबीनं तो तरुण म्हणाला. हो हो, ये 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 ना, बस. त्यांनी त्या खोलीतल्या खाटेकडं बोट दाखवलं. ती खाट आणि मोडकळीस आलेली खुर्ची या दोन्हीपैकी एके ठिकाणीच तू बसू शकला असता. बाकी होतं तरी काय तिथं? असू दे सर, मी काही फार वेळ थांबणार नाही, तो तरुण म्हणाला.
तेही खरंच. आपल्या लक्ष्याशी फार वेळ बोलू नका आणि त्याच्या जास्ती संपर्कातही येऊ नका. यामुळे तुमच्या कर्तव्यात कसूर होण्याची शक्यता निर्माण होते. आपण आपलं कर्तव्य करायचं तर भावनांपासून अलिप्त राहायला हवं. त्यांना आपले प्रशिक्षक आठवले. त्यांनी हा विचार जवळजवळ रोज त्यांच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारे सोदाहरण स्पष्ट केला होता. त्या आठवणीत ते हसले, काहीसे उदास. तो थोडासा बुचकळ्यात पडलेला वाटला. ते हसतील असं त्याला वाटलं नसावं. ते त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टच दिसत होतं. त्याच्याही प्रशिक्षणाच्या वेळेस अनपेक्षित गोष्टीत मृत्यूला सामोरी जाणारी व्यक्ती हसेल हे गृहीत धरलेलं नसावं. त्यांच्या वेळी तरी तसं कुठं सांगितलेलं होतं. त्यांचे प्रशिक्षक त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहिले. मध्यम उंचीचे, टक्कल पडलेले, काहीसे अडखळत अडखळत बोलणारे. हे पहा, लोक आपल्याला काहीही म्हणोत, आपण त्यांच्यासमोर उभे राहिल्यावर ते एका निराशेच्या खोल गर्तेत जातात. आत्यंतिक भीतीपोटी त्यांचा आपल्या मनावरचा ताबा राहत नाही. ते अशा परिस्थितीत काहीही करू शकतात. हे सांगून त्यांनी कुत्र्यानं कोंडीत पकडलेल्या मांजराचं उदाहरण दिलं होतं. ते मांजर कुत्र्यावर हल्ला चढवतं आणि वेळ प्रसंगी कुत्र्याला माघार घ्यायला लावतं, हे आपल्या शिष्यांच्या मनावर त्यांनी वारंवार ठसवलं होतं. या तरुणालाही ते पढवलेलं असणारच. त्यामुळे सर्व प्रकारच्या प्रतिकारास तो सिद्ध असणार. मात्र या परिस्थितीत हसणं हे खरोखर
Sample complete. Ready to continue?